नमस्कार मंडळी, आगरी मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपण करणार आहोत कोत्या मासा, त्याचं फ्राय आणि कालवण. तर कोत्या मासा हा बऱ्याच जणांना माहिती नसतो. हा घोळीसारखा दिसणारा मासा असतो, पण थोडासा लांबट असतो, सिल्वर गोल्डन कलरचा असतो. जेव्हा पाण्यातून तो काढला जातो तेव्हा तो चांगला गोल्डनिश असा चमकतो आणि नंतर तो साधारणतः ग्रे गोल्डन कलरचा दिसतो. तर हा मासा थोडासा लांबट आकाराचा असतो. तर याची स्किन अशी ग्रे कलरची असते. हा साधारणतः ढोम्यासारखाच दिसतो, पण हा आकाराने खूप लांब असतो. तर त्याला मी कोळणीकडूनच कापून आणलंय. तर आता याच्या थोड्याशा तुकड्या, शेपूट, डोकं याचं आपण कालवण करणार आहोत. आणि ह्या मी 6 तुकडे आहेत ते फ्रायसाठी काढलेले आहेत. तर वळूया आपल्या रेसिपीकडे, कोत्या माशाचं कालवण आणि फ्राय. तर गॅसवर पातेला ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. थोडंसं तेल घालून घेऊया, साधारणतः अर्धा चमचा होईल इतकं तेल घालायचं आहे. तेल तापलं की त्यामध्ये आपण आलं आणि लसणाची पेस्ट घालणार आहोत. तर इथे मी आलं लसूण खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच होईल इतकं आलं कुटून घेतलेलं आहे. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आपण हे घालून घेऊया. आलं लसणाला गुलाबी रंग येईल इतकं ते परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय आलं लसणाचा कलर चेंज होत चाललेला आहे. आता मी गॅस हा मंद आचेवर करत आहे. मी 1 चमचा आगरी पद्धतीचा लाल तिखट घालणार आहे. तुम्हाला झणझणीत कालवण हवं असेल तर तुम्ही 1.5 चमचा घातलात तरी सुद्धा चालेल. हे मी 2 ते 3 माणसांसाठीचं कालवण करत आहे. तुमचं जास्तीचं कालवण असेल तर तुमच्या मच्छीचं प्रमाण बघून तुम्ही मसाला वाढवू शकता. थोडंसं हिंग, हिंग एक ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण हिंगामुळे कालवणाला एक खूप छान अशी चव येते. हे सुद्धा परतून घ्यायचं आहे. पाणी घालत आहे मस्त. तर तुम्ही पाणी घालून झालेलं आहे. आता मी गॅस हाय फ्लेमवर करत आहे आणि कमी तेल घालून सुद्धा कालवणाच्या रश्श्यावर चांगला तेलाचा तवंग आलेला आहे, कारण आपण पाणी हे गरम घातलेलं आहे. तुम्हाला जर कमी तेल घालून तवंग आणायचा असेल तर फोडणीमध्ये पाणी नेहमी गरम घालावं. तर आता हे पाणी आपल्याला उकळायचं आहे.
त्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ देखील घालून घेऊया. इथे मी 1 चमचा होईल इतकं मीठ घालत आहे. मी आता मच्छी घालत आहे. ह्या कालवणामध्ये तुम्हाला जितका रस्सा हवा आहे तितकं तुम्ही पाणी घालायचं आहे. मी मच्छी बुडेसपर्यंतच पाणी घातलेलं आहे. थोडंसं अजून पाणी मी ॲड करत आहे, म्हणजे साधारणतः 2 मोठे ग्लास होतील इतकं पाणी मी घातलेले आहे. ह्यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बटाटा देखील घालू शकता. तर आता मी कालवणावर झाकण देऊन हे 5 मिनिटं शिजायला ठेवत आहे. गॅस हाय फ्लेमवर ठेवलेला आहे. तर मैत्रिणींनो, कालवणाला उकळी येईपर्यंत आपण मच्छीला मसाले लावून घेऊया. तर इथे मी अर्धा चमचा हळद घालत आहे, 1 चमचा लाल तिखट घालायचं आहे. मला हिंग पर्सनली खूप आवडतं म्हणून मी अर्धा चमचा घालत आहे. तुम्हाला आवडत नसेल, नाही घातलं तरी सुद्धा चालेल. गरम मसाला 1 चमचा, धने जिरे पूड अर्धा चमचा, ही सुद्धा ऑप्शनल आहे, आवडत असल्यास घाला, नाही घातली तरी सुद्धा चालेल. 4 पाकळ्या लसणाच्या आणि अर्धा इंच होईल इतकं आलं ठेचून घेतलेलं आहे, ते सुद्धा घालून घेऊया. 1 बोट आगळ घालूया. सेंधव मिठाचा वापर करत आहे. तर आता हे सर्व आपण मच्छीला लावून घेऊया. मसाले लावून झाल्यानंतर त्यावर झाकण ठेवून त्यांना 15 मिनिटं आपण मॅरिनेशनसाठी ठेवूया. म्हणजे मसाले मच्छीमध्ये मस्तपैकी मुरतील आणि मच्छीला एक मस्त असा स्वाद येईल. 5 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. तर कोत्या शिजलेला आहे, कारण याला शिजायला खूप वेळ लागत नाही. तुकड्या बुडेसपर्यंतच आपण पाणी घातलेलं, म्हणून ही जरा तुकडी मोठी आहे, हिला आपण पलटून घेऊया. आता त्यामध्ये आपण एक मोठा चमचा होईल इतकं खोबऱ्याचं वाटण घालून घेऊया. एका टोमॅटोची पेस्ट घालून घेऊया. 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर. हे सगळं हळुवारपणे मिक्स करायचं आहे, कारण हा मासा खूप नाजूक असतो, त्याच्यामुळे जर तुम्ही जोरात चमचा फिरवलात तर तुकड्या फुटण्याची शक्यता असते. तर हळुवारपणे रस्सा मिक्स करायचा आहे. तुम्ही बघू शकताय रस्स्याला जाडसरपणा आलेला आहे. अजून टोमॅटो त्यामध्ये शिजला की अजून त्याला जाडसरपणा येईल. 15 मिनिटं झालेली आहेत, मासा मस्त मॅरिनेट झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. त्यामध्ये आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालून घेऊया. 2 ते मिनिटं झालेली आहेत, कोत्या मासा शिजलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तर कालवण तयार झालेलं आहे, त्यावर आपण झाकण देऊया. मच्छी फ्राय करण्यासाठी तवा गॅसवर ठेवलेला आहे, तेल घालून घेऊया.
गॅस मंद आचेवर करायचा आहे आणि मच्छी खालच्या बाजूने 5 मिनिटं मंद आचेवर फ्राय करून घ्यायची आहे. 5 मिनिटं झालेली आहेत. मासा उलटून घेऊया. तुकड्या उलटताना हळूवारपणे उलटायचे आहेत, कारण हा थोडासा डेलिकेटेड असतो. तर गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. मच्छी उलटल्यानंतर पुन्हा 5 मिनिटं आपल्याला मंद गॅसवरच फ्राय करून घ्यायची आहे. तर मंडळी 5 मिनिटं होत आलेली आहेत. तर कोत्या हा मासा चवीला कसा असतो, तर या कोत्या माशाला जास्त अशी चव नसते, हा जरा तुसट असतो. त्याच्यामुळे ह्याला जर चविष्ट बनवायचं असेल तर ह्यामध्ये जे आपण मसाले घालतो ते डबल घालावे, मिठाचं प्रमाण देखील योग्य असावं, तरच हा मासा चविष्ट लागतो. पण ज्यांना ढोमा, घोळ हे मासे आवडतात, यांची चव ज्यांना आवडते त्यांना कोत्या मासा आवडतो, कारण कोत्या मासाला घोळीचा भाऊ असं देखील म्हटलं जातं. तर असा हा कोत्या मला तर खूप आवडतो, कारण मला ॲक्च्युली घोल मासा आवडतो आणि ढोमा देखील आवडतो, त्यामुळे मला कोत्या खूप आवडतो. तर तुम्ही एकदा कोत्या मासा आणा आणि ट्राय करा, मग तुम्हाला समजेल की कोत्या मासा कसा लागतो ते. प्रत्येक माणसाची खायची चव असते किंवा आवडीची जी चव असते ती वेगवेगळी असते. मला घोळ मासा खूप आवडतो आणि मी याचा फ्राय आणि कालवण करताना नेहमी असं झणझणीत करते, त्यामुळे ते कालवण खूप छान लागतं. आणि अजून एक सांगायचं म्हणजे जर गळाचा कोत्या मासा असेल तर त्याला खूप चव असते, कारण तो ताजा ताजा मार्केटमध्ये येतो. तर हा सुद्धा मी गळाचाच कोत्या मासा आणलेला आहे, त्यामुळे हा खूप फ्रेश आहे आणि याची चव खूप चांगली लागणार आहे. तर 5 मिनिटं झालेली आहेत आणि त्याच्या चवीबद्दल सांगून झालेलं आहे. आता आपण मच्छी पलटून घेऊया. पुन्हा एकदा मी पलटत आहे, कारण ही मच्छी खूपच डेलिकेटेड असते आणि तिला आपल्याला कुरकुरीत केली, तिला मच्छी कुरकुरीत करायची आहे. तर पुन्हा एकदा आपण 2 ते 3 मिनिटं खालच्या बाजूने फ्राय करून घेऊया. आणि ही मच्छी गरम गरम खावी म्हणजे इतका चवीचा फरक जाणवत नाही. तर पुन्हा आपण 2 मिनिटं फ्राय करून घेऊया.
तर मंडळी 2 मिनिटं झालेली आहेत, गॅस बंद करून घेते. तर अशा प्रकारे मंडळी आपलं कोत्या माशाचं हे कालवण, गरमागरम कालवण आणि मस्तपैकी कुरकुरीत झणझणीत अशी मच्छी फ्राय तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता तव्यात किती सुंदर दिसत आहे आणि कलर देखील खूप छान आलेला आहे. आणि मी थोडीशी मसाल्याची चव घेतली असता अप्रतिम मसाल्याची चव देखील खूप छान आहे. तर अशा प्रकारे आपलं कोत्या माशाचं कालवण आणि फ्राय तयार झालेली आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. आणि कोत्या मासा एकदा घरी आणून नक्कीच बनवून बघा आणि नंतर मला कमेंट करा की तुम्हाला या माशाची चव आवडली की नाही ते नक्कीच कमेंट करून सांगा. तर असा हा गोळीचा भाऊ कोत्या मासा ह्याचं कालवण आणि फ्राय तयार झालेला आहे. तर मस्त गरमागरम भात, कोत्या माशाचं कालवण आणि फ्राय एन्जॉय करूया. आणि रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि परत भेटूया अशाच एखाद्या आगरी रेसिपीमध्ये. धन्यवाद.